जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb nine seven three. आपल्या सगळ्यांना माहीत आहे भगवान बुद्ध आणि त्यांचं धम्म या ग्रंथाचं कंटिन्यू वाप वाचन सुरू आहे. प्रत्येक चॅप्टरवर आपण त्याचा अभ्यास सुरू आहे कंटिन्यू, ज्या पद्धतीने लिहिलेलं आहे बाबासाहेबांनी त्या पद्धतीनं. मागच्या प्रकरणा माग मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला पहिल्या खंडामधला सातव्या भागातील दुसरा प्रकरण. आता पहिल्या खंडातील सातवा भाग, त्याच्यातील तिसरा प्रकरण काय लिहिलं बाबासाहेबांनी ते पाहूया. भगवान बुद्धाच्या शिकवणीचे पहिले वैशिष्ट्य असे की सर्व गोष्टीच्या मध्यबिंदू मन आहे हे त्यांनी मानले. मन सर्व वस्तूच्या अग्रभागी असते, ते सर्व वस्तूवर प्रभाव टाकते व त्याची निर्मिती करते. जर मनावर संयम करता आला तर सर्व गोष्टीवर नियंत्रण करता येते. हे लक्षात घ्या, गौतम बुद्धाचं असं म्हणणं आहे. मन सर्व मानसिक क्रियांचे प्रधान असते. मन हेच प्रमुख आहे. मन हा त्या मन हे त्या चैतसिक शक्तीचेच बनलेले आहे. म्हणून सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे मनाची साधना करणे होय. भगवान बुद्धाच्या शिकवणीचे दुसरे वैशिष्ट्य असे की सर्व बऱ्या वाईट गोष्टीचे मन हे उगमस्थान आहे. ते लक्षात घ्या, चांगल्या वाईट गोष्टीचे उगमस्थान हे मन आहे. ज्या ज्या आमच्या आत उत्पन्न होतात व ज्याचे बहिर्मुखी परिणाम आपल्याच भोगावे लागतात. जे जे वाईट आहे, ज्या ज्या वाईटाशी संबंध आहेत आणि जे वाईटाच्या अधीन आहेत ते सर्व मनातूनच उत्पन्न होते. जे जे चांगले आहे, चांगल्याशी संबंध आहे आणि त्यांच्या अधीन आहे ते ते सर्व मनातूनच उत्पन्न होते. वाईट आणि चांगल्या गोष्टी दोन्ही मनातूनच उत्पन्न होतात. म्हणून सिद्धार्थांनी <coughs> मनाला सगळ्यात महत्त्वाचं स्थान दिलं, प्रथम स्थान दिलं. ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलांच्या पावलामागोमाग गाडीचे चाके जातात, त्याचप्रमाणे अशुद्ध चित्ताचे जे बोलतो, अशुद्ध चित्ताने जे बोलतो किंवा कृती करतो, अशुद्ध चित्ताने म्हणजे त्याचा उद्देश, त्याच्या बोलण्यामागच्या कृतीमागचा उद्देश जर अशुद्ध असेल, चांगला नसेल, वाईट असेल, त्याची कृती जर वाईट असेल, त्याच्या मागोमाग दुःख येते. म्हणून चित्तशुद्धी करीत राहणे हे धर्माचे सार आहे. मनाचे शुद्धीकरण करणे, आपण जे काय बोलतो चालतो त्याच्या मागचे जो उद्देश आहे तो अशुद्ध असता कामा नये, चांगला असला पाहिजे. ठीक आहे. भगवान बुद्धाच्या शिकवणीचे तिसरे वैशिष्ट्य की पापकृत्ये टाळवया टाळावयास हवी, म्हणजे जे का आपण वाईट कृत्य करतो ते करायचे नाही. त्यांच्या शिकवणीचे चौथे चौथे वैशिष्ट्य असे की खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून धर्मतत्वाचे पालन करण्यात आहे. हा बघा, धर्मग्रंथात नाही आहे खरा धर्म, धर्मतत्वाचे पालन करण्यात आहे असं लिहिलेलं आहे. बघा, भगवान बुद्धाचा धर्म ही त्यांची स्वतःची निर्मिती नव्हती असं कोणी म्हणू शकेल का? एवढं सगळं त्यांनी केलं. आता माझे व्हिडिओ बघतच असाल तुम्ही जर कंटिन्यू तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं सिद्धार्थाचे बुद्ध बनले, त्यांना बुद्धत्व कसं प्राप्त झालं पूर्ण स्टार्टिंगपासून. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं पहिला खंड भाग सातव्यातील तिसऱ्या प्रकरणामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेला आहे. इथं पहिला खंड संपलेला आहे हे लक्षात घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या खंडापासून सुरुवात करूया. तर बघत राहा माझे चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय भीम.